रायगडच्या पेण तालुक्यामध्ये वीज समस्येनं गंभीर रूप धारण केले, त्यामुळे जनतेमध्ये संतापाची लाट उसळली. वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, काराव, शिहू, हमरापूर ह्या विभागातल्या नागरिक जनता वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे हैराण झालेली होती. माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी महावितरण कंपनीच्या हुडको PEN कार्यालयावरती धडक दिली. रोज सरासरी 8 तास वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे दैनंदिन जीवनाबरोबरच लहान व्यवसाय आणि गणपती मूर्ती बनवणाऱ्या नागरिकांना सुद्धा मोठा फटका बसतोय. महावितरणाचे कर्मचारी रीडिंग न घेत मनमानी पद्धतीनं वाढीव बिलं पाठवत आहेत. स्मार्ट मीटरचा जबरदस्ती बसवू नये किंवा डीपींमधनं तेल गळत असल्यानं अपघाताचा सुद्धा धोका वाढलाय. स्थिर आकार, इंधन आकार, वाहन आकार आणि इतर छुपे शुल्क लावून ग्राहकांचे आर्थिक शोषण थांबवावे अशा विविध मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं मोर्चाचा पवित्रा घेतला असल्याचं संजय जांभळे यांनी सांगितलंय. संजय जांभळे यांनी मांडलेल्या 10 मागण्यांना वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि त्यांना ह्याबाबत लेखी पत्र दिले. वारंवार वीज पुरवठा खंडित होणं, चुकीची बिलं, धोकादायक विद्युत उपकरणं आणि इतर अनेक गंभीर समस्यांमुळे नागरिक आता संतप्त झाले. श्रावण आणि गणेशोत्सवाच्या तोंडावर ह्या समस्या अधिक गंभीर झाल्यामुळे रहिवाशांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी संजय जांभळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला. यावेळी संजय जांभळे, अशोक मोकल, के पी पाटील, के जी पाटील, प्रदीप पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हुकुमशाही याच्या पुढे चालणार आहे, परंतु ही जनता त्या हुकुमशाहीला घाबरणार नाही. घाबरणार आहात का? आज आम्ही तुम्हाला प्रेमाचा सल्ला द्यायला आलेलो आहोत, परंतु असं समजू नका की आम्ही इथे गप्प, तुमचं काय हे आहे ते आम्ही करून जाऊ, परंतु याच्या पुढचा आमचा जो मोर्चा असेल. माझे बांधव आणि बांधवांना साथ देण्यासाठी आलेले हे माझे लाडके पत्रकार, त्याच्यानंतर या पोलीस खात्याने आपल्याला प्रामाणिक सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी आभार मानतो. मी आभार मानत असताना वरुण देवाचे पण मी आभार मानतो, कारण 2-3 तास आपल्याला त्यांनी पाण्याची पण आपल्यावर थोडीशी कृपा केली. आपण त्यांना 10 प्रश्न उपस्थित केले होते की PEN तालुक्यातील खास करून वडखल, वाशी, वडाव, अमरापूर, दादर, ज्योतिर्पाडा, शिहू ह्या पूर्ण ज्या डीपी बसवलेले आहेत त्यांची गलती आहे. जे पोल आहेत त्या 4-4 फुटावर त्यांच्या वायरी जातात.
जो फीडर बसवलेला आहे क्वालिटीच्या इथे, तो आपण काढण्यासाठी त्यांना बोललेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो जंक्शन त्यांनी JSW मध्ये आहे तो आपण त्यांना बाहेर काढायला सांगितलेला आहे. आणि मोठ्या ग्रामपंचायतीवर, जेवढ्या PEN तालुक्यात मोठ्या ग्रामपंचायती आहेत तिथे 24 तास वायरमन हजर पाहिजे, असे त्यांना आपण मुद्दे दिले होते. आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा जो इश्यू आहे जो रायगडला भेडसावतोय तो स्मार्ट मीटर. तर त्याने आपल्याला या 10 प्रश्नाची उत्तरं त्याने आपल्या लेखी स्वरूपात दिलेले आहेत. त्यांनी सांगितलंय की आम्ही एका महिन्यानंतर जंक्शन आमची कारवाई चालू आहे, जंक्शन बाहेर काढतो, फीडर रस्त्यावर आणतो किंवा नागोठण्यात ठेवतो. आता त्यांनी काय केलंय की वडखल ग्रामपंचायतला मी राहतो म्हणून आता बाहेरचे कर्मचारी त्या वडखल ग्रामपंचायतला बसवलेले आहेत. परंतु असं न करता त्यांना आपण सांगितलं की प्रत्येक इथे एवढे करोडोचे तुम्ही बिलं घेता तर तुम्ही नोकर भरती करा आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वायरमॅन ठेवा. त्याच्यानंतर जो स्मार्ट मीटर आहे त्यांनी सांगितलं की आमची सक्ती नाही आहे, स्मार्ट मीटर कोणाच्या घरात लावायचं आमची सक्ती नाही आहे, ज्याला पाहिजे त्यांनी लावून घ्यावं. त्याच्यामुळं प्रत्येकाला मी कळकळीची विनंती करतो की याच्या पुढं स्मार्ट मीटर लावायचा का नाही लावायचा तर तुमचं तुम्ही ठरवा, पण स्मार्ट मीटर लावल्यानंतर लाईट बिल एवढा येतो की जर 12,000 पगार असेल तर तिथे तुम्हाला 6,000 बिल येतो. मग बायका बरोबर तुम्ही खायला तरी काय देणार, काय लाईट बिल यांना भरत राहणार. पण त्यांनी लिहून दिलेलं आहे, आपल्या लेखी लिहून दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मीटर तो लाव म्हणून आमची लोक जबरदस्ती करणार नाही. त्याच्यानंतर जी बिलं तुम्हाला वाढीव येतात ती बिलं जर वाढीव येत असतील तर तुम्ही आमच्याकडे आणा आणि आमचे तिथले जे कोण आहेत त्या त्या विभागातले ते बिलं तुम्हाला जर खरंच वाढली असतील तर ते कमी करून देतील, असं त्यांनी 10 मुद्दे लेखी लिहून दिलेले आहेत. त्याच्यामुळं आजचा आपला हा मोर्चा इथे आपण सांगता झालेली आहे. दोन आहे.
मोर्चा आया था उसके लिए उनके जो भी मुद्दे हैं स्मार्ट मीटर के और पोल बदलना है, रिप्लेस करना है, कंडक्टर बदलना है, लोकल लोकल करना है, केले पण आहे, पण काही राहिले तो आम्ही करणार आहे. तसेच JSW के जो स्विचिंग स्टेशन है ते पण बाहेर काढण्याचं काम ते काम ऑलरेडी चालू है, ते पण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू और कंझ्युमरला काही प्रॉब्लेम होणार नाही दक्षता घेऊ.